17 सप्टेंबर हा अनागारिक धम्मपालांचा जन्मदिवस, जो जगभर पाली भाषा गौरव दिन म्हणून साजरा करण्यात येतो. अनागरिक धम्मपाल यांनी दिलेल्या महाबोधी महाविहार मुक्ती संघर्षाला 130 वर्ष होत आहेत. आजही महाबोधी महाविहार संपूर्णपणे बौद्धांच्या ताब्यात नाही. 1891मध्ये ते भारतात पहिल्यांदा आले व काही महत्त्वाच्या बौद्ध स्थळांना भेट देण्यास सुरुवात केली. महाबोधी महाविहारावर लक्ष ठेवण्यासाठी त्यांनी बुद्धगया येथे जमीन विकत घेतली. तेथे मुलामुलींसाठी शाळा आणि धर्मदाय दवाखाना सुरू केला. कोलकाता आणि बुद्धगया येथे आजही महाबोधी सोसायटीच्या 8 शाळा व महाविद्यालये आणि अनेक दवाखाने सुरू आहेत. याच दरम्यान भारतामध्ये पाली भाषेचा प्रसार व्हावा म्हणून त्यांनी अनेक शाळा, महाविद्यालयांना भेटी दिल्या आणि पाली भाषेचे महत्त्व विशद केले. बौद्ध धम्म आणि त्या अनुषंगाने पाली भाषेच्या प्रसारासाठी त्यांनी जगभ्रमंती केली. या दौऱ्यातून त्यांनी महाबोधी महाविहार तसेच अनेक प्राचीन बौद्ध स्थळांच्या स्थितीबद्दल लोकांना सांगितले आणि त्यांना मदत करण्याचे व ब्रिटिश सरकारवर दबाव टाकण्याची विनंती केली. सारनाथ येथील भगवान बुद्धांची मूलगंधकुटी त्यांनी शोधून काढली व तेथे एक विहार बांधले. महाबोधी महाविहाराच्या कोर्टातील लढा त्यांनी चालूच ठेवला होता. कोर्टात आपली बाजू मांडताना त्यांनी निक्षून सांगितले की जगाच्या पाठीवर कुठल्याही एका धर्माच्या ट्रस्टी मंडळावर दुसऱ्या धर्माचा अधिकार नाही. मात्र बौद्धांच्या अतिशय पवित्र महाबोधी महाविहारावर हिंदू धर्मातील पंडे अधिकार सांगतात. 1892 साली अनागरिक धम्मपालांनी सुरू केलेला लढा आजही 133 वर्षानंतर चालू आहे.
जेथे सिद्धार्थाला प्रचंड परिश्रमानंतर बुद्धत्व प्राप्त झाले आणि जिथून त्याने हे ज्ञान साऱ्या जगाच्या कल्याणासाठी प्रसार करण्याचे ठरविले, ते पवित्र महाबोधी महाविहार आजही बौद्ध धर्मियांच्या ताब्यात नाही, ही एक शोकांतिका आहे. बौद्ध धर्माबद्दल प्रचंड श्रद्धा असणारा एक परदेशी बौद्ध भारतात येतो आणि महाबोधी महाविहारांच्या मुक्तीसाठी आपले घरदार व्यवसाय सोडून सतत 44 वर्षे आपल्या आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत लढा देतो, त्याबद्दल जागृती निर्माण करतो, पाली भाषेच्या प्रसारासाठी भारतभर फिरतो. हे खरंच आदरणीय कार्य होय. अशा या महान बौद्ध धम्म प्रसारकास त्यांच्या 161व्या जयंतीनिमित्त आदरांजली. 29 एप्रिल 1933मध्ये वयाच्या 69व्या वर्षी अनागरिक धम्मपालाचे निधन झाले. बौद्ध धम्म पाली आणि पाली भाषेसाठी घेतलेले प्रचंड कष्टाची आठवण राहावी म्हणून जगभर त्यांची जयंती पाली भाषा गौरव दिन म्हणून साजरी करण्यात येते. बुद्धगया येथील महाबोधी महाविहार संपूर्णपणे बौद्धांच्या ताब्यात आले तरच खऱ्या अर्थाने बौद्धांच्या अस्मिता जपली जाईल आणि अनागरिक धम्मपालांना आदरांजली अर्पण होईल. सर्वच धर्मातील माझ्या मित्रांसाठी, जर ओरिसा येथील श्री जगन्नाथ मंदिरातील सर्व ट्रस्टी हिंदू असावे, सरकारी प्रतिनिधी देखील, असा कायदा आहे. जर राजस्थानमधील श्री सावलियाजी मंदिरातील सर्व ट्रस्टी केवळ वैष्णव हिंदूच असावे असा कायदा आहे. जर उत्तर प्रदेशातील श्री काशी विश्वनाथ मंदिरातील सर्व ट्रस्टी आणि सेवक केवळ हिंदूच असू शकतात. जर शीख गुरुद्वारा ट्रस्टी सर्व शिखाचे असावे असा कायदा आहे. जर पंढरपूर मंदिरातील सर्व ट्रस्टी केवळ हिंदूच असावे आणि ते विठ्ठलाचे निस्सीम भक्त असावे असे लेखी प्रतिज्ञा द्यावी असा नियम आहे. जर शनी शिंगणापूर ट्रस्टी सर्व हिंदू आणि शनी शिंगणापूरचे निस्सीम भक्त असावे असा कायदा आहे. तर मग महाबोधी महाविहार ट्रस्टवर फक्त बौद्धच का असू नयेत?
जर तुमचा धर्म आणि तुम्ही खरंच सहिष्णू असाल तर बौद्धांना त्यांच्या श्रद्धेची जागा, तिचा ऐतिहासिक आणि पुरातत्वीय प्रमाण आहे, ते महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात देण्यासाठी का पुढाकार घेऊ शकत नाही? किमान या मागणीला पाठिंबा तरी. यासाठीच अनागरिक धम्मपाल यांनी 1895 साली या विरोधात पहिली कोर्ट केस दाखल केली होती. आजही 130 वर्षानंतर महाबोधी महाविहारवर हिंदू मंथ ट्रस्टवर ठाण मांडून बसले आहेत. सर्वांनीच विचार करायला हवा. आपल्या सद्सद्विवेक बुद्धीला साक्षी ठेवून विचार करा. बौद्धांनी देखील आपल्या कोशातून बाहेर येऊन पुढाकार घ्यायला हवा. आज अनागरिक धम्मपाल यांची 161वी जयंती आहे. सतत 45 वर्षे एक हाती महाबोधी महाविहाराचा संघर्ष त्यांनी केला. त्यांच्या महान कार्याची आठवण म्हणून आज विश्व पाली भाषा गौरव दिवस म्हणून साजरा करण्यात येत आहे. धन्यवाद.